हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज मी आली आहे खारकरआळीमध्ये NKT कॉलेजच्या बाजूला CKP हॉलमध्ये घे भरारीचं एक्झिबिशन आहे. त्या एक्झिबिशनमध्ये काय काय आहे आणि कुठले कुठले स्टॉल्स आहेत हे मी तुम्हाला दाखवेन. पण माझ्यासोबत कोण आहे माहिती आहे? संचिता. तर आम्ही दोघे आलो आहोत. तर बघूया काय काय आपल्याला तिथे शॉपिंग करायला भेटते आणि काय काय नवीन प्रकार बघायला भेटतात.
आणि काय काय शॉपिंग
तर चला तुम्ही माझ्यासोबत कंटिन्यू राहा.
एंट्री करून
आणि हे ह्यांचं एंट्रीचं हे आहे. इथे एंट्री केली आहे संचिताने.
इकडे
ओके,
काय नाव आहे तुमचं मॅडम? काय नाव आहे? नाही नाही, तुम्ही
नाव, माझ्या ब्लॉगचं नाव Shraddha Mhatre vlogs.
इथे नाव लिहा.
तर इथून असं स्टार्ट होत आहे आणि खूप मोठं आहे. वाव, हे बघा, आपण चालू करू. कुठून स्टार्ट करायचंय ते बघूया. आमची मैत्रीण आम्हाला दिसत नाहीये, रेवतीताई, तिला भेटूया, मग ती आम्हाला सांगेल. ती बिझी आहे तिथे, ते बघा स्टेजवर. आणि ती बघा, किधर आहे हो, किधर आहे हो, ती बघ, ती बघ, ती बघ.
ये श्रद्धा.
ये आई आमची रेवतीताई
हॅलो,
हॅलो,
आणि हिच्यासाठी आली आहे. तर ही आता सांगेल की कुठून आम्ही स्टार्ट करायचंय.
thank you. आपण इथे सेल्फी,
आणि हे हिचं हे सेल्फी पॉइंट आहे.
हे आपण इथे सेल्फी पॉईंट लावले. आता रेनी सीझन आहे ना म्हणून लावलेलं आहे. आणि आपण इथे छत्र्या पण ठेवलेल्या आहेत. म्हणजे तुम्ही छत्री घेऊन सुद्धा फोटोशूट करू शकता. दोन वेगवेगळ्या प्रकारच्या छत्र्या आहेत आणि मस्त पावसाचा आनंद घ्यायचा आहे, फोटोशूट करायचा आहे, खूप सारी खरेदी पण करायची आहे.
अरे वा,
आणि तुम्हाला प्रोफेशनल फोटोशूट हवं असेल तर आम्ही प्रोफेशनल फोटोशूट पण करून देऊ शकतो तुम्हाला आमचे कॅमेराजने.
सावकाश सावकाश.
ए, हे लाव राजा, राजा चला.
छान.
आणि हे बघ, हे ह्याचं हे आता ना ते
हे किती छान केलंय बघा हिने डिझाईन. ही खूप असं काही नाही काय क्रिएटिव्हिटी करत असते, तिला खूप आवड आहे. आणि हे बघा.
हे आमच्या सगळ्या सर्व्हिसेस आहेत. ह्या सगळ्या सर्व्हिसेस आम्ही प्रोव्हाइड करतो. तुम्हालाही काही लागलं असेल तर नक्की सांगा आम्हाला. काल एक मंगळसूत्र काय होतं त्याच्यामध्ये ते पण
दादा, तुमच्याकडे ही कुठली व्हरायटी आहे? म्हणजे हे
नमस्कार, आपलं हे लागूबंधूंचं सिल्वरचं प्रोडक्ट आहे रेवा म्हणून. याच्यामध्ये मिनिमम आपल्याकडे रिंग्समध्ये तुम्ही बघाल तर 500 रुपयापासून रिंग स्टार्ट आहे. त्याच्यामध्ये डिफरंट कलर्स आहेत. हे जे बेसिक आहे स्टर्लिंग सिल्वर आहे, 92.5 सिल्वर आहे याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये क्युबिक झिरकॉन्स वापरलेले आहेत. त्याचबरोबर फ्रेश वॉटर पर्ल्ससुद्धा आहेत, त्याच्यापासून बनलेली ही ज्वेलरी आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला रिंग्स आहेत, इयरिंग्स आहेत, लॉकेट सेटसुद्धा पाहायला मिळतील. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता की असे रोज गोल्डचं कॉम्बिनेशन असलेलं सुद्धा आहे. 3 लेअर्ड अशा चेन आहेत, त्यासुद्धा तुम्ही बघू शकता.
ओके,
हे हँगिंग कानातले आहे ते बघू शकता. दोन इकडे पैंजण आहे, ते अँकलेट्स पाहू शकता. ब्रेसलेट्स आहेत, लूजमध्ये सुद्धा आहेत, स्टडमध्ये सुद्धा, असे हेवी सेटसुद्धा आहेत.
काय याची कॉस्ट असेल, काय रेंजपासून स्टार्ट आहे?
कानातल्यामध्ये तुम्ही बघाल तर साधारण 1000 रुपयापासून वगैरे आपल्याकडे सुरुवात आहे.
ओके.
त्याचबरोबर तुम्ही जर काही असे चेन्स बघ तर यासुद्धा तुम्हाला 2000 रुपयापासून स्टार्ट आहे. सध्या आपण इथे एक्झिबिशनच्या निमित्ताने 15% 20% असा डिस्काउंटसुद्धा त्याच्यावर दिलेला आहे. तुम्ही कुठली वस्तू घेताय त्याप्रमाणे तुम्हाला त्याच्यावर डिस्काउंट.
ओके.
आता जर का हा हेवी सेट तुम्ही बघताय तर साधारण तो एक 20,000पर्यंत आहे.
ओके.
हे पण दाखव माझ्या कानातलं गळ्यात
आणि हे बघा,
तर तुम्ही पाहू शकता की त्यांनी जे वेअर केलेलं आहे ते किती सुंदर दिसतं.
हां, येस, खूप छान आहे. ह्याची कॉस्ट काय आहे तरी?
त्याची कॉस्ट साधारण 2000च्या वर आहे.
2000. ओके, कानातले खूप छान. Thank you दादा.
नक्कीच घे भरारीच्या आपण स्टॉल नंबर 6वर आहोत. उद्या आपला शेवटचा दिवस आहे. या लागूबंधूच्या या सिल्वरच्या ज्वेलरीला नक्की विजिट करा. Thank you.
Thank you. काही इथे खूप छान छान असे मस्त मस्त टी शर्ट्स आहेत प्रिंट केलेले आणि त्याच्यावर असं छान छान कमेंट्स लिहिले आहेत. आणि ते बघा, मी नाही सुधारणार, <laughs> माझ्याशी नीट बोलायचं.
असे छान छान टी शर्ट्स आहेत बघा. बघूया आपण कितीला आहे, काय रेंज आहे. दादा, काय रेंज आहे प्रत्येक टी?
लहान मुलांचे आपले 300 350ची रेंज आहे, मोठ्यांचे 500.
ओके,
बोला.
मस्त आहे. अजून हे असं छान असं बघा गळ्यात ते आहे. हे बघा छान. मॅम, आपल्याकडे कुठली कुठली ज्वेलरी आहे आणि काय कॉस्ट आहे प्रत्येकाची?
त्याच रेंज. कॉस्टिंग बेसिक 150पासून स्टार्ट आहे ते 8000पर्यंत. आपल्याकडे ब्रास आणि जर्मन सिल्वरमध्ये आहे आणि वेगवेगळे डिझाईन्स आहेत. जसं मी इयर कप्स घातले तशामध्ये पण तुम्हाला भेटतील आणि असे चोकर्समध्ये पण आहेत आणि अजून वेगवेगळे व्हरायटीज आहेत. तुम्ही आले की तुम्हाला भेट.
हे बघा किती छान आहे. पदरावरती जर तारीचा मोर नाचला हवा, आई मला नेसव शालू नवा. किती छान छान पर्स आहेत बघा. ही बघा, आणि टोपी पण आहे तिथे. त्या साईडला पण पर्स आहेत आणि I think दुपट्टा किंवा साडी असेल. चला विचारूया आपण.
पैठणीचे आहेत.
मॅम, आपल्याकडे काय व्हरायटी आहे?
माझ्याकडे पैठणीचे सगळे ॲक्सेसरीज आहेत, पर्सेस आहेत, ट्रे आहेत. नंतर मग वेगवेगळे पर्सेसचे डिझाईन आहेत. तुम्ही तिकडे बघाल तर तुम्हाला ड्रेस पीस दिसतील.
ओके, ड्रेस पीस आहेत ते.
ड्रेस पीस आहेत, दुपट्टे आहेत, साड्या आहेत पैठणीच्या.
ओके, आणि
नंतर पैठणीची टोपी आहे,
ओ
पैठणीच्या शेला आहे.
ओके, अजून
नंतर मग ट्रेस बघा. नंतर तिकडे पेन सेट आहे, चौरंग आहे छोटासा मिनी चौरंग, 450. दोन आहेत मॅडम त्याच्यात. किती?
तरी काय रेंज पासून स्टार्ट आहे?
स्टार्टिंग रेंज आहे 400, 400 रुपयापासून स्टार्टिंग आहे. पर्सेस आहेत तर 100-150 पासून स्टार्टिंग आहे. या 150च्या पर्सेस आहेत.
Okay, thank you.
Thank you.
Okay, आपल्याकडे कुठली कुठली व्हरायटी आहे साडीची?
हमारे पास सब कुछ है, right from cotton, silk and silk cotton.
Okay, और क्या रेंज से स्टार्ट है?
1200 to 35,000.
Okay,
Whole wide range.
thank you.
You can have a look and show the
इथे छान अशा नथी आहेत आणि हे बघा,
900 with earrings.
हे I think गळ्यातलं आहे.
काय नाही, बरोबर आहे. नाही, अजिबात नाही. हे बघा,
आपल्याकडे काय काय व्हरायटी आहे गळ्यातलं?
माझ्याकडे हँडक्राफ्टेड नथीपासून हँडमेड मंगळसूत्र आहेत. आपलं शॉप लालबागला आहे.
अच्छा,
लालबागला आहे. मी ब्लाउजेस, ड्रेसेस असे शिवून देते. 91 हा, ह्याची स्टिचिंग 5,500पासून स्टार्ट आहे.
किती ह्याचं?
9137541684 आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे आणि इंस्टाग्राम आहे पेहरावा बाय नेहा. तर चिवडागलीच्या समोरच आहे.
लालबागला चिवडागलीच्या समोर.
आणि हे सगळे आपण स्वतः हाताने बनवतो.
ओके, आपल्याकडे काय काय व्हरायटी आहे? कॉटन कुर्तीज, कुर्ती आहे ना?
आमच्याकडे ॲक्च्युली आमच्याकडे ना हँड ब्लॉकसाठी आमचं स्पेशलिस्ट आहे, म्हणजे हँड ब्लॉकिंग करून घेतो आणि आम्ही ते शिवून घेतो. हे सगळे हँड स्टिच आहेत, म्हणजे हे सगळे आमचे आपण टेलरकडे कसं जाऊन शिवतो ना, हे तसं हँड स्टिच करून देतो. म्हणजे हे वन पीस आहे, क्रॉप टॉप्स आहे, तुम्ही घालताय तसं वन पीस आहे.
ओके,
हे रॅपअराउंड ड्रेस आहे.
प्राइस काय स्टार्टिंगची?
स्टार्टिंग प्राईस 600पासून चालू होतं आपल्याकडे कुर्ती.
600.
त्याच्यानंतर हे एक आहे प्युअर मल कॉटनचं, प्युअर मल कॉटनमध्ये आहे सगळं.
ओके, छान आहे.
आणि हे पॅटर्न तुम्हाला असे बाहेर दुसरीकडे नाही मिळणार, कारण हे आमचेच आहेत, स्वतःचे शिवून घेतो. शर्ट्स आहेत, हे असे प्रिंटेड शर्ट्स आहेत
Okay.
Pure cotton.
Okay, thank you ma'am.
मॅम, आपल्याकडे काय काय व्हरायटी आहे?
आमच्या इथे तुम्हाला बघायला भेटेल खूप सारे इयरिंग्सची व्हरायटी तुम्ही पाहू शकता. गोल्ड प्लेटेड इयरिंग्स आहेत, ब्रॅसलेट्स आहेत, इयर कफ्स आहेत, हँगिंग्स आहेत. आता हे बीड इयरिंग्स आहेत खूप सारे. ह्याच्यामध्ये तुम्ही डिझाईन्स बघू शकता. बीड इयरिंग्समध्ये खूप सारे डिझाईन्स आहेत, कस्टमाइज डिझाईन्स आहेत. आणि इथे तुम्ही बघू शकता नेकलेसेस आहेत. हे एडी स्टोनचा फ्युजन नेकलेस आहे आमच्या इथे. हा कुंदनचा नेकलेस आहे. तसंच इकडे बघू शकता टेम्पल ज्वेलरी, टेम्पल ज्वेलरी बघू शकता. मॅट फिनिशमध्ये टेम्पल ज्वेलरी आहे. ही आहे हसली आहे, कुंदन नेकलेसेस आहेत. हे राधाकृष्णाचा नेकलेस आहे, लॉंग नेकलेस विथ इयरिंग्स आहेत. आणि ही खूप ट्रेंडिंग अशी हसली आहे, ट्रेंडिंग हसली,
वेअर करा ना तुम्ही.
ट्रेंडिंग हसली आहे. त्याच्यामध्ये खूप सारे डिझाईन्स आहेत, तुम्ही बघू शकता. ट्रेंडिंग हसलीमध्ये वेगवेगळ्या शेपमध्ये ही हसली आहे. हे हार्ट शेपमध्ये आहे. ही बघा, हे सिंगल लेअरची हसली आहे. असे खूप सारे हसली आहेत जे इंडो वेस्टर्न तुम्ही जीन्सवर कॅरी करू शकता, कुर्तीजवर, वन पीसवर वगैरे कॅरी करू शकता. आणि हे नवीन आहे तंजोर आर्ट, हा हँड पेंटेड तंजोर आर्टचे नेकलेसेस आहेत आमच्याकडे खूप सारे. हे बघा, त्याच्यामध्ये खूप सारे नेकलेसेस आहेत त्याच्यामध्ये बघू शकता. आणि ही आहे हसली आहे, तिरुपती बालाजीची हे फ्युजन हसली आहे. याच्यामध्ये खूप सारे इयरिंग्स आहेत बघू शकता. सब्यसाची, इन्स्पायर्ड बाय सब्यसाचीचे इयरिंग्स आहेत. न्यू तंजोर आर्ट चोकर आहे, तंजोर आर्ट चोकर. याच्यामध्ये कलर्स अवेलेबल आहेत खूप सारे. एडी ज्वेलरीचे पण आहेत त्याच्यामध्ये. छान असा हा नेकलेस आहे, नेकलेस.
Thank you ma'am.
Thank you.
देतो.
Take it.
अ,
पैसे दे.
खेळू झिम्मा ग झिम्मा ग झिम्मा ग, खेळू झिम्मा ग झिम्मा पोरी झिम्मा.
हे सेकंड फ्लोअर. मगाशी आपण होतो फर्स्ट फ्लोअरला आणि हा आहे सेकंड फ्लोअर. आणि इथे पण असं कुठे पिलो कवर. हां, ओके. हे पिलो कवर आहेत. हे चटई. चटई, येस. छान छान आहे ग.
काय काय आहे?
काय काय सांगू ना ताई? कमळ आहेत.
ओके.
अशी तोरण आहेत, ही पण 3 साईज मध्ये मिळते.
हां.
गौरीची साडी आहे. काहींकडे खड्याच्या गौरी असते छोटी, त्यांना पण घालू शकता तुम्ही.
हां.
आणि कोणी मार्गशीर्षातले गुरुवार करतात ना, तर त्याला पण बांधू शकता.
कलशाला. ओके. हां हां ओके. हा बघा, हा कलश आहे.
प्राइस काय ताई?
हे काय रेंज पासून स्टार्ट आहे आपली?
300 रुपये.
300 पासून स्टार्ट आहे.
नाही, अगदी नॉमिनल 50 पासून पण आहे.
50 पासून पण आहे का?
50ला तुम्हाला याचं हे मिळेल, उदबत्तीचं घर. उदबत्तीचं घर.
उदबत्तीचं ते दाखवाल का? आहे का आपल्याकडे?
दाखव उदबत्तीचं घर.
ओके, हे गणपतीसाठी स्पेशल आहे, म्हणजे आसन आहे का गणपतीचं?
हा, गणपतीचं आसन आहे.
ओके, कमळासन.
आणि तिकडे आम्ही हे केलेलं आहे, बॅकड्रॉप आणि चौरंगाचा सेट आहे.
हो, अच्छा अच्छा,
बॅकड्रॉप्स आणि चौरंगाचा आसन असं मॅचिंग सेट बनवलं आणि कुशन कवर्स आहेत.
ओके ओके ओके. हे तुम्ही स्वतः बनवलंय का?
आणि हे चौरंगाचं फक्त आसन हवं असेल तर फक्त आसनाचं अशी व्हरायटी बनवलेली आहे.
ओके ओके, thank you ताई.
Thank you.
Okay, हे ताई तुम्ही हे हँड प्रिंट केलंय. ओके ओके, मग हे स्वतः केले का तुम्ही?
हँड पेंटेड आहे हो. मी स्वतः करते, क्लासेस पण घेते, कॅलिग्राफीचे पण क्लासेस घेते. हे स्वतः घरी बनवते. हँडमेड तोरणं पण स्वतःच आपलं घरचं प्रोडक्ट, स्टिचिंग करून सगळे स्वतः हे करते.
ओके, तुम्ही स्वतः स्टिचिंग पण करता का?
नाही, स्टिचिंग मी करून घेते.
करून घेता.
शिवायचं हे ह्याचं काम मी करते आणि हँड पेंटेडचं काम.
ओके ओके, काय कॉस्ट आहे ह्याची?
ह्याची ट्रॅव्हल पाऊच आहे, डेनिमचा आहे कपडा.
ओके.
हो, त्याची 100 रुपये आहे. हे आता ऑफरमध्ये काढलं आहे, 1000ला 5. अशी एक घेतली तर 250 रुपये. आणि आता 2 दिवसाखाली सॅटर्डे संडे ऑफर आहे, 1000ला 5.
ओके ओके,
कोणती पण चॉईस करा. त्याच्यात सफेद, काळा, हिरवा आणि पिंक एक रंग आहे. आणि हे ट्रॅव्हल पाऊच आहेत, कॅनव्हासचे आहे. हा, हे 70 रुपये.
हे 70ला म्हणजे.
हे बल्क ऑर्डर, म्हणजे कोणतीही आपण तोरणाचे पण बल्क ऑर्डरमध्ये घेतो.
ओके,
आणि बाकी सगळे ज्वेलरी आहेत आपल्याकडे, हँडमेड ज्वेलरी आहे. ही माझी मुलगी बनवते.
अच्छा, या बनवता. अच्छा, ती बनवते. ओके, छान छान, मस्त मस्त.
हे सगळे आपण घरीच बनवतो.
आपली स्टार्टिंग रेंज काय आहे?
200.
200 पासून स्टार्टिंग.
आणि ही 70 आहे, म्हणजे कमीत कमी 70
ही 70 आहे. ओके,
आणि जास्तीत जास्त 400 तोरण.
400. ओके,
म्हणजे 500च्या तुमचं बजेटमध्ये सगळं बसतं, काही पाहिजे.
बस. आणि तुम्हाला पूर्ण सगळे स्टॉल छान छान नवीन नवीन व्हरायटी होती, दागिन्यांची पण, कपड्यांचं मटेरियल पण छान असं युनिक होतं. तर तुम्हाला बघायला यायचं असेल तर नक्की उद्या संडे आहे, लास्ट डे आहे, तर तुम्ही नक्की या आणि व्हिजिट करा. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर
काय बोला?
लाईक करा, शेअर आणि सबस्क्राईब करायला.
हा, लाईक करा, शेअर करा कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Shraddha Mhatre vlogs, Shraddha Mhatre vlogs. Okay guys, bye.
Bye.